नवी मुंबईमध्ये भाजपच्या वतीने वाशी येथे सिंदूर रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त शोभायात्रा देखील काढण्यात आली. वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून या शिवजयंतीचं आयोजन करण्यात आले होते. भाजप नवी मुंबई जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वात सिंदूर रॅली व शोभायात्रा काढण्यात आली. तर यावेळी मोठ्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या. तर पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ राबवण्यात आलेल्या सिंदूर ऑपरेशनचं अभिनंदन करण्यासाठी सिंदूर रॅली आयोजित करण्यात आली होती. यामध्ये सर्व महिला लाल साडी परिधान करून सिंदूर लावून आल्या होत्या. यामध्ये शेकडोहून अधिक महिला तसेच भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते.
पहा, आज ह्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवानिमित्तानं
बंद करायला सांग ना आवाज.
कार्यक्रम प्रदेश कार्यालयातून आलेले आहेत आणि त्या कार्यक्रमांच्या अनुषंगानं ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं आम्ही देखील आज ह्या ठिकाणी तीन कार्यक्रम ठेवलेले आहेत. एक शोभायात्रा जी आपण ह्या ठिकाणी आता पाहिली, प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद महिला भगिनींचा या ठिकाणी पाहायला मिळाला. त्याचबरोबर त्याच्यानंतर लगेच आता हा महिला मेळावा आहे आणि त्यानंतर युवक मेळावा आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती थाटामाटात साजरी झाली पाहिजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आज हे जिल्हास्तरीय आमचे कार्यक्रम होत आहे. एवढ्या वर्षांमध्ये अनेक सरकारं येऊन गेली, परंतु त्यांचा इतिहास त्या ठिकाणी मागे पडण्याचा प्रयत्न त्या त्या सरकारने केला, परंतु आपले लाडके आणि लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी हा सगळा इतिहास त्यांचा उजागर केलेला आहे. त्यांनी ज्या वेळेला आपल्याला एक उदाहरण देतो, काशी विश्वेश्वर जो आक्रमणकर्त्यांनी उद्ध्वस्त केलेलं मंदिर होतं, ते मंदिर पुन्हा जीर्णोद्धार करण्याचं त्यांच्या कुणाच्या हातून काम झालं तर ते आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. आता ते त्या ठिकाणी जीर्णोद्धार झाल्यानंतर एवढ्या वर्षानंतर पुन्हा एकदा आपल्या लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी त्या ठिकाणी जीर्णोद्धार केला, परंतु जीर्णोद्धार केल्यानंतर त्यांचं नाव त्या ठिकाणी लावलं नाही, तर त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल की गंगा नदीच्या काठावर समोर त्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांचा मोठा स्टॅच्यू त्या ठिकाणी बनवलेला आहे. हा सन्मान आहे. त्यांनी त्या त्यावेळी केलेलं राज्य, जनतेसाठी केलेली कामं यांचा उहापोह झाला पाहिजे, चर्चा झाली पाहिजे, लोकांसमोर हे आलं पाहिजे, येणाऱ्या पिढीला ते कळलं पाहिजे. मग त्यासाठीच राज्य सरकारच्या माध्यमातून देखील आमचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देखील प्रचंड असा कार्यक्रम सुरू आहेत. कॅबिनेट जी एक कॅबिनेट असते एक संपूर्ण मंत्रिमंडळाची, ती कॅबिनेट देखील त्यांच्या गावी, जन्मगावी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगावी त्या ठिकाणी कॅबिनेट घेतली. संपूर्ण कॅबिनेट सगळे मिनिस्टर तिथं होते. अनेक त्या जिल्ह्यांमधले प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याचं काम त्या त्या कॅबिनेटमध्ये त्या ठिकाणी झालं. किती मोठा हा सन्मान, हा त्या ठिकाणी सन्मान करण्याचं काम आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केलेलं आहे. आज आपल्या लाडके आमदार मंदाताई म्हात्रे ह्या देखील शोभायात्रेमध्ये सहभागी झाल्या, त्या देखील महिला आहेत. कालच त्यांच्या अंदाज समितीची एक बैठक धुळ्याला होती, परंतु तरी सुद्धा आपल्या ह्या कार्यक्रमासाठी हे इथं आलेले आहेत.
चलो अभी जयकारा लगाओ.
हा जय का बसू.
अमोल कांबळे, janshakti, नवी मुंबई.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.